नवरात्राच्या पवित्र पार्श्वभूमीवर इगतपुरी तालुक्यातील बेलगाव कुर्हे या गावात झालेल्या गोहत्येच्या घटनेने हिंदू समाजात प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. सकल हिंदू समाज रस्त्यावर उतरला असून जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार निवेदन आंदोलन करण्यात आले. दोषींवर कठोर कारवाईसह गोहत्या झालेल्या स्थळी देवी मंदिर आणि गोशाळा उभारण्याचा संकल्प करण्यात आलाय. आमदार हिरामण खोसकर आणि आमदार देवयानी फरांदे यांच्यासह भाजप आणि छावा क्रांतीवीर सेनेचे पदाधिकारीही या आंदोलनात सहभागी झाले होते.
इगतपुरी तालुक्यातील बेलगाव कुर्हे या गावात नवरात्राच्या पार्श्वभूमीवर गोहत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली. या अमानुष घटनेनंतर संपूर्ण हिंदू समाजात तीव्र संताप पसरला असून नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर सकल हिंदू समाजाच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आलं. आंदोलकांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आरोपींवर कठोर कारवाई, त्यांचे कॉल डिटेल्स रेकॉर्ड तपासण्याची मागणी केली आहे. दोषींना तात्काळ अटक करून कायद्याच्या कचाट्यात आणण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. आंदोलनादरम्यान आमदार हिरामण खोसकर यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की गोहत्येस जबाबदार असलेले दोषी आणि त्यांचे पाठीराखे कोणत्याही परिस्थितीत वाचणार नाहीत. तर आमदार देवयानी फरांदे यांनी गोहत्या झालेल्या जागेवर गोशाळा आणि देवी मंदिर उभारण्यासाठी जागा हस्तांतरित करण्याची मागणी केली आहे. आंदोलकांनी पोलिसांच्या भूमिकेवरही संताप व्यक्त केला. शेतकऱ्यांच्या गाड्या पकडायला पोलीस तत्पर असतात, मग गोहत्या करणाऱ्यांच्या गाड्या मात्र कशा गायब होतात, अशा संतप्त सवाल आंदोलकांनी उपस्थित केलाय. जिल्हाधिकाऱ्यांनी आंदोलकांचं निवेदन स्वीकारत तात्काळ कार्यवाहीचे आदेश दिल्याचं सांगितलंय. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा नाशिक दौऱ्यात हा मुद्दा प्रत्यक्ष मांडला जाणार असल्याचंही आंदोलकांनी स्पष्ट केले. छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक डॉक्टर रुपेश नाठे यांनी जाहीर केलं की ज्या भूमीवर गायींची निर्दयतेने हत्या झाली त्याच भूमीवर गोशाळा आणि देवी मंदिर उभारून हिंदू समाज आपला निर्धार सिद्ध करेल.
नवरात्राच्या पवित्र काळात झालेली ही घटना केवळ हिंदू समाजालाच नव्हे तर संपूर्ण समाजाला हादरवणारी आहे. आरोपींवर तातडीने कारवाई झाली नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा सकल हिंदू समाजाने दिला आहे. आता लक्ष लागलं आहे ते मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नाशिक दौऱ्याकडे, जिथे हा मुद्दा थेट त्यांच्यासमोर मांडला जाणार आहे.